एका गोष्टीबद्दल वारंवार चर्चा होते की संघाचं स्वातंत्र्य चळवळीतलं योगदान नेमकं काय होतं, त्याच्याबद्दल विरोधक एक सातत्यानं आरोप करतात आणि दुसरीकडे तुम्ही पुस्तकामध्ये पण उल्लेख केला आहे की तिरंग्याला असलेला त्यांचा जो विरोध होता तो काय लेवलचा होता, म्हणजे की साताऱ्यामधलं एक उदाहरण तुम्ही सांगितलंय पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला काय झालं होतं ते, तर काय नेमकं त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती?
नाही नाही तो विरोध किती होता हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही तीन सरसंघचालक हे वीरा करंदीकरांचं पुस्तक वाचा.
हां हां.
आणि वीरा करंदीकर हे त्यांच्यातले एक ज्येष्ठ प्रचारक, ते पुस्तक महत्त्वाचं आहे. आणि त्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत त्यांनी लिहिलं आहे की दत्तप्रसाद दाभोळकर हे माझे मित्र आहेत, संघ परिवारातले नसले तरी त्यांनी सांगितल्यामुळे हे पुस्तक मी लिहिलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्या पुस्तकात त्यांनी जे दिलं आहे की ज्यावेळी काँग्रेसने पहिल्यांदा भगव्या ध्वजाच्या ऐवजी तिरंगा ध्वज घ्यायचं ठरवलं त्यावेळी डॉक्टर हेडगेवारांना प्रचंड यातना झाल्या, काही दिवस झोप आली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
संघस्थानावर अनेक काळ तो होत नव्हता, आता संघाने स्वीकारला आहे घर घर तिरंगा.
बरोबर.
परंतु तिरंग्याला डॉक्टर हेडगेवारांचा केवढा विरोध होता, म्हणजे त्यांना यातना झाल्यात म्हणून त्यांनी दिलं आहे की त्यांना झोप वगैरे आली नाही की असं का होतं या देशात की या हिंदूंचा विजय ध्वज न घेता हा मुसलमान असलेला तिरंगा का घेत आहे.
हो, आता कॅम्पेन. हम्म, हम्म, हम्म. तिरंगा घेतला म्हणून. हम्म, हम्म.
पण त्यांनी आज ते पूर्णपणे बदललं आहे. पण त्याने बदललं आहे म्हणजे आज आम्हाला बदलावं लागतं आहे, उद्या ते बदलावं लागेल असं नव्हे, ते आम्ही पुढे जाऊ शकतो वेगळं करून.
हम्म. हम्म. बरोबर.
आत्तापर्यंत त्यांनी जे केलं त्यात त्यांचं अंतिम ध्येय जे आहे ते ठरवल्यावर त्यासाठी मध्ये जे जे करावं लागेल ते करायला त्यांची तयारी आहे.
ते सगळ्या गोष्टी. बरोबर.